ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लांजा तालुक्यात गवारेड्याचा बिनधास्त वावर, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील शिपोशी फाटा येथे रस्त्यावर दिवसा बिनधास्तपणे वावरणारा गवारेडा आढळून आल्याने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. रस्त्याच्या मध्यभागी बिनधास्तपणे चालणाऱ्या या गवारेड्याचं दृश्य पाहताच नागरिकांनी आरडाओरडा करत भीती व्यक्त केली. काही वेळाने गवारेड्याने रस्त्यालगतच्या जंगलात पळ घेतल्याने सुस्कारा सोडण्यात आला.
सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून जंगलात अन्नाची टंचाई निर्माण झाल्यामुळे वन्य प्राणी मानवी वस्तीकडे वळताना दिसून येत आहेत. यामुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता व भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. अशा प्रकारच्या घटनांमुळे नागरिकांचे सुरक्षिततेचे प्रश्नही ऐरणीवर येत आहेत. शिपोशी फाटा परिसरात नागरिकांची नेहमीच वर्दळ असते, त्यामुळे रस्त्यावर वन्य प्राण्यांचा वावर ही गंभीर बाब मानली जात आहे. वन विभागाने याकडे लक्ष देत प्राण्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करावे, अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. वन्य प्राण्यांचा वाढता वावर हा वनसंवर्धनाच्या दृष्टीने चिंतेचा विषय असून अशा घटना वारंवार घडल्यास वन विभागाने प्रतिबंधात्मक उपाययोजना तातडीने राबवाव्यात, अशी मागणी जोर धरू लागली आहे.